वाढदिवस आला म्हणजे मोठा गाजावाजा, पार्ट्या, बॅनरबाजी यावर लाखो रुपये खर्च होताना आपण राजकीय नेत्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आजपर्यंत पाहिले आहे. परंतु समाजात असे काही समाजकार्य करणारे व्यक्तिमत्व आहेत जे की समाजासाठी आपले सर्वस्व पणाला लावतात. त्यापैकीच एक उदार व्यक्तिमत्व म्हणजे वयाने कमी असलेले कळवण तालुक्यातील मळगाव खुर्द या ग्रामपंचायतीचे सरपंच सुखदेव बागुल यांनी दिनांक 28 डिसेंबर रोजी आपला वाढदिवसानिमित्त कुठलाही गाजावाजा न करता, आर्थिक वायफळ खर्च न करता कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील खेडेपाड्याच्या गरीब आदिवासी समाजातील मयत झालेल्या व्यक्तींना शवविच्छेदनासाठी अभोणा ग्रामीण रुग्णालयात आणले जाते. त्यावेळी मृत शरीर बंदिस्त करण्यासाठी जे काही साहित्य लागते ते स्वखर्चाने खरेदी करून हा बोला ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खंबाईत यांना सुपूर्द केले. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी देखील त्यांचा आभार मानत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यापूर्वीही असे समाज उपयोगी कार्य त्यांनी केले आहे. या मदतीबाबत काय बोलले वैद्यकीय अधिकारी व सरपंच सुखदेव बागुल, बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, कळवण.
नमस्कार, मी सुखदेव बागुल, मळगाव सरपंच. मला आज आव्हान येथे रुग्णालयात आज माझं वाढदिवस असल्या कारणाने मला दरवर्षीप्रमाणे आज पण माझ्या वाढदिवसानिमित्त मला काहीतरी वाटलं की वायफळ खर्च न करता मला जे काही खेड्यापाड्यातून जे काही आदिवासी बांधव आव्हान ठिकाणी PMसाठी येतात तेव्हा जे काही धवळा कपडा जो पॅकिंग करण्यासाठी जो वापरला जातो त्या मला छोटीशी एक भेट खंबाईत सर, डॉक्टर खंबाईत सर यांच्या एक थोडीशी छोटीशी भेट मी त्यांना आज दवाखान्यासाठी दिलं. धन्यवाद. तुम्ही दोन शब्द बोला सर. असंच.
आज सुखदेव बागुले यांचा वाढदिवसानिमित्त विनाकारण दुसरीकडे खर्च न करता दवाखान्यासाठी जे लागणारे काही सामान आहे जे त्यांनी आपल्याला इथं भेटवस्तू म्हणून दिलेली आहे, त्यासाठी आपण त्यांचे आभार मानतो. तसेच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
वाढदिवस.